भोकरदन येथील डॉक्टर राजपूत व इतर आरोपी यांच्यावर गर्भलिंग निदान व गर्भपात प्रकरणात भोकरदन पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल असून मुख्य आरोपी डॉक्टर दिलीप सिंग राजपूत यास अटक करून त्याचा मुक्काम सध्या जिल्हा मध्यवर्ती कारागृहात आहे. त्या प्रकरणातील मुख्य दलाल एजंट फरार आरोपी किशोर उर्फ बाळू उत्तम मोहिते, राहणार पंढरपूरवाडी, तालुका भोकरदन, जिल्हा जालना हा मागील काही दिवसांपासून पुणे शहर व पिंपरी चिंचवड शहराच्या परिसरात मिळेल ते काम करीत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांना मिळताच त्यांच्या पथकाने पुणे येथे जाऊन 3 ते 4 दिवस आरोपीचा शोध घेत असताना तो एका गॅरेजमध्ये काम करीत असल्याचं निदर्शनास आले. त्याला हिंजवडी परिसरातून दिनांक 14 सप्टेंबर रोजी अटक करण्यात आली आहे. या आरोपीस पोलीस कोठडीनंतर जिल्हा मध्यवर्ती कारागृहात पाठवण्यात आले आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस अंमलदार कृष्णा तंगे, प्रशांत लोखंडे, योगेश सहाणे, धीरज भोसले यांनी केली आहे. PrabandhBhumi Maharashtra news साठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
गर्भलिंग निदान व गर्भपात गुन्ह्याच्या तपासात एक आरोपीची त्यात यापूर्वी 5 आरोपी अटक करण्यात आलेले आहे. इतर फरार आरोपी आहेत त्याच्यात. तर फरार आरोपीची माहिती घेतली असता LCB टीमला एक फरार आरोपी पुणे परिसरात राहत असल्याची माहिती मिळाली. त्यावरून आम्ही एक LCBचं पथक पुणे परिसरात, पिंपरी चिंचवड परिसरात रवाना केलं. सलग 2-3 दिवस त्या आरोपीचा मागावर होतं पथक आणि दिनांक 14/9 रोजी त्या गुन्ह्यातील आरोपी नामे किशोर उर्फ बाळू उत्तम मोहिते हा जो की त्या गुन्ह्यात डॉक्टरांना गर्भपातासाठी एजंट म्हणून काम करायचा, ठराविक कमिशनवर तो लोकांना आणून हॉस्पिटलमध्ये आणून ॲडमिट करायचा, असा जो एजंट होता त्याला आम्ही गुन्ह्यात अटक केली आहे आणि 14ला अटक करून त्याची पोलीस कोठडी मिळून त्याच्याकडे चौकशी केली. त्यानंतर आता सदरील आरोपी हा माननीय न्यायालयीन कोठडीत रवाना झाला आहे. सदर गुन्ह्यातील आणखी इतर आरोपी जे फरार आहेत त्यांना लवकरात लवकर शोधून काढण्याचे LCBची टीम प्रयत्न करीत आहे.
त्याच्याकडून काही मुद्देमाल हस्तगत झाला का सर?
नाही, त्याच्याकडे मुद्देमाल नव्हता. तो एजंट म्हणून काम करायचा, तो फक्त कस्टमर.